नमस्कार. आता कोर्टात सर्वजण आलेले असतात. कोर्टाबाहेर दामिनी देशमुख अर्जुनला म्हणते, तू बघत राहा, ही केस मीच जिंकणार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, बघूया, ही केस फक्त आणि फक्त मीच जिंकणार आहे, कारण माझी सत्याची बाजू आहे आणि नेहमीच जिंकतं ते सत्य, सत्य आणि सत्य. आता अर्जुनने दामिनी देशमुखला ओपन चॅलेंज दिलेला आहे. आता तो दामिनी देशमुखचा माज आणि तो ओव्हर कॉन्फिडन्स बघून रविराजला सुद्धा धक्का बसतो. रविराज कोर्टाबाहेर अर्जुनला म्हणतो, अर्जुन, ही बाई कशी आहे माहीत आहे ना तुला? हिची हिस्ट्री मला चांगलीच माहीत आहे. अर्जुन म्हणतो, हो हो सिनियर, हिची सगळी हिस्ट्री मी सुद्धा आता काढली आहे. तेव्हा रविराज म्हणतो, ही बाई ना केस जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. ती बाई ना इतके खोटे पुरावे देते ना कोर्टामध्ये, इतके खोटे पुरावे सादर करते ना की विचारून सोय नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मी पण ऐकलेलं आहे, मला सुद्धा कानावर पडलं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, तिचा वीक पॉईंट काय आहे ना तो मी तुला सांगतो. आणि रविराज तिचा वीक पॉईंट सांगतो आणि त्याला खूप मोठा एक पुरावा देतो. आता रविराजने अर्जुनला मोठी मदत केल्यामुळे अर्जुन आता कोर्टामध्ये दामिनीची चांगलीच पुंगी वाजवणार आहे. आता साक्षी आणि महिपतचा ओव्हर कॉन्फिडन्स त्यांच्या अंगाशी येणार आहे. महिपतला असं वाटतं की त्याने दामिनी देशमुखला वकील म्हणून शोधून आणून खूप मोठी कामगिरी केली आहे आणि ती त्याच्या मुलीला निर्दोष सोडवणार आहे. पण असं काहीच होणार नाही, कारण आता रविराज आणि अर्जुन मिळून मधुभाऊंची केस लढवणार आहेत आणि त्यांना निर्दोष मुक्त करणार आहेत आणि साक्षीबरोबर प्रियाला सुद्धा खडी फोडायला पाठवणार आहेत. आता कोर्टामध्ये केस चालू होते. कोर्टात केस चालू झाल्यावर दामिनी देशमुख पहिली हिअरिंगला सुरुवात करते. आता दामिनी देशमुख बोलत असते, तेवढ्यात लगेच अर्जुन ऑब्जेक्शन मिलॉर्ड असं म्हणतो आणि आता अर्जुन बोलत असतो. अर्जुन म्हणतो, हे सगळं खोटं आहे, कारण त्या विरोधाचे पुरावे माझ्याकडे आहेत, मी पुरावे सादर करतो. तेव्हा जज साहेब पुरावे सादर करण्याची परमिशन देतात. आता ते पुरावे बघून लगेच जज साहेबांना सुद्धा जरा धक्काच बसतो की हे पुरावे खरे आहेत आणि ॲडव्होकेट दामिनी देशमुख हे खोटं बोलत आहेत हे स्पष्ट दिसतंय. आता जज साहेबच म्हणतात, दामिनी देशमुख तुम्ही खोटं बोलताय, ॲडव्होकेट दामिनी देशमुख असं कोर्टाची तुम्ही फसवणूक करू नका, दिशाभूल करू नका, असं कोर्टात काही खोटं सांगू नका. आता दामिनी देशमुखला काही समजत नसतं की ह्याने कोणते पुरावे सादर केले आहेत. आता रविराजसुद्धा अर्जुनकडे बघून हसत असतो आणि आता रविराज आणि अर्जुन मिळून दामिनीची चांगलीच शाळा घेतात. आता कोर्टाबाहेर जेव्हा दामिनी देशमुख येते तेव्हा समोर ॲडव्होकेट रविराज किल्लेदार असतात. आता त्यांना बघून दामिनी म्हणते, रविराज किल्लेदार, तुम्हाला माझी हिस्ट्री माहीतच आहे. मी पहिल्या 5 वकिलांपैकी आहे आणि मी एकही केस हरलेली नाही आहे. तेव्हा रविराज म्हणतात, आणि तुम्हाला सुद्धा माहीत आहे माझी हिस्ट्री, मी सुद्धा नामवंत वकिलांपैकी एक आहे आणि मी सुद्धा अजून एकही केस हरलेलो नाही आणि माझा शिष्यसुद्धा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझा शिष्य आहे, त्यामुळे तुम्हाला माहीतच असेल. आणि मी जशी सत्याची बाजू घेतो आणि सत्याच्याच बाजूने मी लढतो तसा माझा शिष्यसुद्धा, आणि माझा शिष्यच जिंकणार आहे. आता रविराज किल्लेदारने चांगलीच दामिनी देशमुखला धारेवर धरलेली असते. आता दामिनी देशमुख आणि महिपत तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.